भनगडेवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी संतोष चौगुले यांची बिनविरोध निवड. पारनेर तालुक्यातील भनगडेवाडी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी संतोष चौगुले यांची आज बिनविरोध निवड झाली आहे. भनगडेवाडी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी संतोष लक्ष्मण चौगुले यांची आज मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पारनेर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयातील वरिष्ठ लिपिक राजेश चाबुकस्वार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत रिक्त जागेसाठी चेअरमनपदी संतोष लक्ष्मण चौगुले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी सूचक म्हणून शरद भाऊसाहेब वाघ यांनी तर अनुमोदक म्हणून अमोल धोंडीभाऊ ठाणगे यांनी स्वाक्षरी केली. नवनियुक्त चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल ढवळपुरी गावचे माजी सरपंच राजेश भनगडे, रंगनाथ भोंडवे, बाळासाहेब भनगडे, भाऊशेठ ठोकळ, सतीश भनगडे, नंदू वाघ, देविदास फलके, संतोष चौधरी, मिनीनाथ शेळके आदी मान्यवरांनी सत्कार करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी माजी chairman Amol Thange, vice chairman Sharad Wagh, Mohan Bhangade, Manohar Adsul, Baban Darekar, Sahadu Darekar, Vishwanath Wagh, Chhaburao Chaudhari, Mandaji Bhondwe, Bhamabai Bhangade, Sangeeta Chaudhari, Parvatibai Apte, सचिव रमेश रोहकले, अविनाश भनगडे आदी उपस्थित होते. नूतन चेअरमनपदी संतोष चौगुले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
भनगडेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन चेअरमन पदाची निवड आज पारनेर हेड ऑफिसचे सन्माननीय चाबुकस्वार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झाली. दोन हजार सोळा पासून खऱ्या अर्थानं माझ्यावरती या भनगडेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची जबाबदारी आमचे सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर राजेश भनगडे, संतोषजी चौधरी, भोंडवे साहेब, बाळासाहेब भाऊशेठ, देवदास फलके, अशोक फलके व सर्वच संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी ही जबाबदारी माझ्यावरती सोपवली होती आणि अतिशय काटकसरीने आणि सभासदांच्या, कर्जदारांचा या ठिकाणी हिताचा विचार करून आम्ही ही सोसायटी नव्याने निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. संस्थेचे वाटचालीमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी नव्याने इमारतीची जी गरज होती ती गरज आमच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी पूर्ण झाली आणि सभासदांना, त्याचबरोबर संचालक मंडळाला आणि सर्वच मार्गदर्शक ज्येष्ठ सहकारी मित्रांना आम्ही शब्द दिलेला होता की सत्तेचं विकेंद्रीकरण करणं या ठिकाणी आवश्यक आहे आणि म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी आमचेच मित्र सन्माननीय संतोषजी चौगुले यांना या ठिकाणी चेअरमन पदासाठी आज सर्वानुमते बिनविरोध या ठिकाणी त्यांची निवड झाली. या निवडीबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार.
त्याचबरोबर आमचे संस्थेचे सचिव सन्माननीय रमेश भाऊसाहेब रोखले साहेब यांनी अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी संस्थेचं कामकाज पाहिलेलं आहे आणि नव्यानेच आता आमच्याच आमचाच सहकारी या ठिकाणी अविनाश भनगडे याला या ठिकाणी सचिव पदाची जबाबदारी ही आमच्या कार्यकाळामध्ये त्याला मिळाली, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही कोणाला तरी रोजगारही या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकलो आणि त्याचबरोबर त्या सोसायटीचा भविष्यामध्ये जास्तीत जास्त कसा विस्तार होईल आणि त्याचबरोबर कर्जदार सभासदांना कसा जास्तीत जास्त याचा फायदा होईल यासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. जरी राजीनामा दिला असला तरी आम्ही नेहमीच कर्जदार सभासदांच्या मदतीसाठी या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध असणार आहे. सुखदुःखामध्ये या ठिकाणी आम्ही उपलब्ध असणार आहे. या ठिकाणी मी या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
विविध कार्यकारी सोसायटीच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज चेअरमन म्हणून श्री संतोष चौगुले यांची निवड झाली. मी परिसरातील सगळ्याच सभासदांच्या नागरिकांच्या वतीने त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जसं की नऊ वर्ष नऊ दहा वर्षापासून अमोल ठाणगे असतील, त्यानंतर या सोसायटीमधले या बाळासाहेब असतील, मोहन भनगडे असतील, शरद आहे, विश्वनाथ आहे, या सगळ्याच मंडळींनी एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने या सोसायटीची भरभराट केलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काटकसरीने तर आहेच, परंतु पारदर्शीप्रमाणे अतिशय चांगला कारभार केला. परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये कसं असतं की आपण निवडणूक लढत असताना ते डावपेच आखत असताना आपण काही आश्वासनं, काही शब्द काही माणसांना आपण देतो आणि निवडणूक झाल्यानंतर सोयीस्कररित्या ते शब्द कधी कधी विसरले जातात. परंतु एका सुसंस्कृत राजकारण जर आपल्याला करायचं असेल तर आपण दिलेले शब्द आपण पाळले पाहिजेत आणि यानुसारच आपण श्री संतोष चौगुले यांना चेअरमन पदाची संधी या ठिकाणी देतोय. आणि त्याच प्रकारे या सोसायटीमधील या संचालक मंडळामधील अतिशय एकत्र येऊन प्रत्येक निवडणूक ही बिनविरोध पद्धतीनेच त्या ठिकाणी होते आणि या सगळ्यांचे विचार या ठिकाणी एकत्र येऊन या सोसायटीचा त्यांनी या ठिकाणी भरभराट केलेली आहे. मी परत एकदा या संचालक मंडळाचे, त्याचप्रमाणे आजपर्यंत अमोल ठाणगे यांनी जो व्यवस्थित या ठिकाणी या सर्व संचालक मंडळांना हाताशी धरून एका या सोसायटीला चांगलं स्वरूप प्राप्त करून दिलं. महत्वाचं म्हणजे या संस्थेची स्वतःची इमारत झाली. मी आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं अमोल ठाणगे यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे पुढील कार्यकाळात आपण अशाच प्रकारे एकत्र येऊन जेणेकरून की शेतकऱ्यांचे हित जोपासलं जाईल, गोरगरिबांना या ठिकाणी जे काय कर्ज वाटप असेल, त्यानंतर इतरही काही सुविधा असतील, पीक विम्याच्या संदर्भातले काही सूचना असतील, अशा प्रकारची मदत आपल्यातर्फे शेतकऱ्यांना व्हावी हीच खरं तर समाजसेवा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परत एकदा मी सगळ्यांचं अभिनंदन.